नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक पारंपरिक रेसिपी बघणार आहे, ती म्हणजे आषाढ महिन्यामध्ये बनवल्या जाणाऱ्या खुसखुशीत गव्हाच्या गोड पुऱ्या. तर ह्या पुऱ्यांसाठी आपण गुळाचं पाणी करून घेणार आहे. त्यासाठी गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तुम्ही कोणतीही वाटी किंवा पेला सेट करून घ्या. आता त्यामध्येच आपल्याला घालायचं आहे एक वाटी गुळासाठी एक वाटी पाणी आणि त्यानंतर आपल्याला हे पाणी फक्त आपल्याला गूळ विरघळेपर्यंतच गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे आणि गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं गुळाचं पाणी तयार झालेलं आहे आणि आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊ. तर बघा, आपलं गुळाचं पाणी थंड होतंय तोपर्यंत इथे आपण पीठ घेतलेलं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी अडीच वाटी. आता हे पीठ घेताना खूप दाबूनही भरायचं नाही किंवा खूप वरचेवरही भरायचं नाही, अगदी मध्यम स्वरूपाचं भरायचं आहे. कधी कधी काय होतं की पीठ जास्त फुगलं जातं, कधी कधी पीठ कमी लागतं, कधी जास्तही लागू शकतं. आपल्या गव्हाच्या पिठावर सुद्धा अवलंबून आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे अर्धा चमचा मी वेलची पूड. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल तर घातली नाही तरी चालेल. आता त्यानंतर इथे एकदम बारीक रवा घेतलेला आहे दोन चमचे. जो पोहे खायचा आपला चमचा असतो त्या चमच्याने मी घेतलेले आहे. अगदी थोडंसं आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण इथे पाव वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. ते सुद्धा आपल्याला कडकडीत गरम करून मग यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने घालायचं आहे आणि एकदम आपल्याला हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स करायचं म्हणजे काय होतं, हाताला भाजणार नाही. अगदी दोन मिनिटे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तूप आहे ते जरासं थंड होईल आणि हाताला भाजणार नाही. तर बघा, आता आपण हे हाताने मिक्स करून घेऊ. पूर्ण पिठाला हे चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपली जी पुरी आहे ती एकदम खुसखुशीत होते. आठ ते दहा दिवस आरामात टिकते आणि अगदी म्हातारे माणसंसुद्धा खाऊ शकतील अशी ही एकदम खुसखुशीत पुरी तयार होते. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊ.
तर तुम्ही इथे बघू शकता छान असं आपण हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तुपाला सगळं तूप आणि पीठ हे सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. मीठ, वेलची पूड छान अशी मिक्स झालेली आहे. आता आपल्याला जे गुळाचं पाणी केलेलं आहे ते मी इथे गाळून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे थंड झालेलं आहे. अगदी थोडं थोडं घेऊन आपल्याला चपातीसारखं, जसं आपण चपातीला पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्यामधलं आपल्याला अगदी एक छोटा चमचा भरून इथे गुळाचं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता हे पीठ आपण दहा मिनिटासाठी छान असं झाकून ठेवू, म्हणजे काय होईल, जो रवा आहे तो छान असा फुलला जाईल. तर बघा दहा मिनिटे झालेली आहे आणि आता हे पीठ परत एकदा आपण छान असं मळून घेऊ. मस्त असा रवा भिजलेला आहे. आता यामधलाच आपल्याला एक एक छोटा छोटा गोळा घ्यायचा, अगदी चपातीला घेतो तसाच आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. आणि आता इथे मी पोळीपाट घेतलेला आहे. आता तुम्ही छोटे छोटे गोळे करून छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा करू शकता, पण आपण एकदम मोठी करून वाटीने किंवा झाकणाने कट करून घेणार आहे. मोठी आपण चपाती लाटून घेऊ. तर बघा लाटताना अजिबात आपल्याला तेल किंवा पीठ काहीही लावायची गरज नाही, कारण यामध्ये आपण मोहन घातलेलं आहे आणि छान असं कडकडीत घातल्यामुळं खूप असा रवा वगैरे पीठ हे छान असं एकजीव करून आपण भिजवून घेतलेलं आहे. तर आपल्याला भाकरीपेक्षा अगदी थोडीशी पातळ आणि चपातीपेक्षा थोडीशी जाड अशी चपाती लाटून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपण मोठी लाटून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपण पूर्ण ही पोळी अशी लाटून घेतलेली आहे. आता मी इथे मी वाटी घेतलेली आहे आणि तुम्हाला लाटून घेतलेली सुद्धा दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची आहे. खूपही जाड नाही, खूपही पातळ नाही. बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहे.
आता अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या ह्या बनवून घेऊ. तर बघा, सर्व पुऱ्या इथे मी लाटून घेतलेल्या आहे. आता आपण तळायला सुरुवात करू. तर बघा, तेल गरम झालेलं आहे आणि आता तेलामध्ये आपण एक ते दोन पुरी सोडणार आहे. कढई छोटी आहे. बघा, फक्त आपल्याला यावरती तेल उडवायचं आहे. छान अशा टम्म फुगतात आणि आपण यामध्ये गूळ वापरलेला, त्यामुळे कलरसुद्धा खूप छान येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. आता ह्या आपण काढून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता, पुऱ्या अतिशय सुंदर आणि टम्म अशा फुगलेल्या आहे. तुम्हाला मी पुरी तोडूनसुद्धा दाखवते. अतिशय खुसखुशीत अशी ही पुरी तयार झालेली आहे आणि सर्व पुऱ्या आपल्या इथे तळून झालेल्या आहे. तर अशा पद्धतीच्या ह्या पुऱ्या तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप छान होतात आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर तर अप्रतिम लागतात. आषाढ महिना असो किंवा एरवीसुद्धा तुम्ही मुलांसाठी खाऊ म्हणून ह्या पुऱ्या बनवून ठेवू शकता, छान टिकतात. तर अशा पद्धतीने ह्या पुऱ्या तुम्ही नक्की बनवून बघा, परफेक्ट प्रमाण आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.